नमस्कार, Prashant Magdum या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य कला संचालनालयाच्या वतीनं हे परिपत्रक आजच प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. शासकीय रेखाकला परीक्षा म्हणजेच एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा 2023चा जो निकाल आहे, या निकालाच्या संदर्भानं आजच्या या परिपत्रकामध्ये माहिती पाहणार आहोत. कला संचालनालयाच्या वतीनं 12/7/2023 रोजीच्या परिपत्रकानुसार 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये शासकीय रेखाकला परीक्षांचे आयोजन करण्यात आलेले होते. या परीक्षेचा निकाल आणि गुणवत्ता यादी ही महाराष्ट्र शासनाच्या www.doa.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येणार आहे असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. प्रमाणपत्र आणि दुय्यम निकालपत्रक डाउनलोड करणे, निकालाची पडताळणी करणे, ऑनलाईन नावनोंदणी करताना विद्यार्थ्यांच्या नावामध्ये जर त्रुटी असल्यास त्या त्रुटींची दुरुस्ती करणे याकरता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा तपशील हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा आणि एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा यांच्या संदर्भानं या ठिकाणी माहिती दिलेली आहे. इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा या परीक्षेचा निकाल हा 31 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दुपारी 12 वाजता हा निकाल जाहीर होईल. आणि एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा निकाल हा 5 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता जाहीर करण्यात येणार आहे. सहभागी शाळांना लॉग इनवरून 3 वेळा प्रमाणपत्र डाउनलोड करून घेता येईल. केंद्रांनासुद्धा हे 3 वेळा प्रमाणपत्र डाउनलोड करून घेता येईल. दुय्यम निकालपत्रक हे ड्रॉइंग ग्रेड परीक्षेची जी केंद्र होती या केंद्रांना 3 वेळा डाउनलोड करून घेता येईल. निकाल पडताळणीच्या संदर्भाने या ठिकाणी माहिती दिलेली आहे. दोन्ही परीक्षांच्या निकालाची पडताळणी ही ऑनलाईन पद्धतीने केंद्र प्रमुखांच्या लॉग इनवरून करता येईल. दिनांक 22 फेब्रुवारी 2024पर्यंत प्रत्येकी 60 रुपयेप्रमाणे पडताळणी शुल्क ऑनलाईन पद्धतीनं भरणं आवश्यक आहे. म्हणजे निकाल पडताळणी करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला 60 रुपये ऑनलाईन शुल्क भरणं आवश्यक आहे. आणि प्रमाणपत्रामध्ये जर दुरुस्ती करायची असेल, ऑनलाईन नावनोंदणी करत असताना विद्यार्थ्यांच्या नावामध्ये स्पेलिंगमध्ये जर त्रुटी झाल्या असतील तर या त्रुटींच्या दुरुस्तीकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. हे ऑनलाईन अर्जसुद्धा केंद्र प्रमुखांच्या लॉग इनवरून दिनांक 22 फेब्रुवारी 2024पर्यंत करता येणार आहेत. प्रमाणपत्र दुरुस्तीकरता प्रति विद्यार्थी 100 रुपये आणि महाराष्ट्राबाहेरील जर विद्यार्थी असतील तर प्रति विद्यार्थी 200 रुपये याप्रमाणे दुरुस्ती शुल्कसुद्धा हे ऑनलाईन पद्धतीनं भरावे लागणार आहेत. या ठिकाणी पुढे सुद्धा काही माहिती दिलेली आहे. आपल्या केंद्रावरील सहभागी शाळांचे तसेच खाजगी परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे निकाल हे 31 जानेवारी 2024 व 5 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता लॉग इन ऑनलाईन पद्धतीने प्रसिद्ध करण्यात येणार आहेत.
तसेच प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीनं मिळणार असल्याबाबतची माहिती ही सर्व सहभागी शाळांना, सर्व संबंधित विद्यार्थ्यांना कळविण्यात यावी. केंद्रप्रमुखांनी त्याची माहिती सर्व शाळांना देण्यात यावी अशा या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. विहित कालावधीमध्ये प्रमाणपत्र व दुय्यम निकालपत्रक डाउनलोड करून निकालपत्रकानुसार प्रमाणपत्र बरोबर असल्याची खातरजमा केंद्रप्रमुखांनी करून संबंधितांना ती वितरित करण्यात यावीत. डाउनलोड केलेली प्रमाणपत्र जतन करून ठेवावीत व संबंधितांच्या मागणीनुसार उपलब्ध करून देण्यात यावीत. डाउनलोड केलेली प्रमाणपत्रे व दुय्यम निकालपत्रके जतन करून ठेवण्याची जबाबदारी ही केंद्रप्रमुखांची राहील. केंद्रप्रमुखांनी प्रमाणपत्राची सॉफ्ट कॉपी जतन करून ठेवावी व सहभागी शाळांना तसेच विद्यार्थ्यांना आवश्यकतेनुसार उपलब्ध करून देण्याची सर्वस्वी जबाबदारी ही केंद्रप्रमुखांची राहील, अशा पद्धतीनं या कला संचालनालयाच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. Thank you, thank you so much.